सिद्धिविनायक गजानन गणेशा गणराज श्री गणपती, कारज किए सिद्ध सारे हमेशा, बरसाई सुख संपत्ति. रिद्धियां सिद्धियां साथ लाए हो तुम, घर ये मंदिर हुआ जब से आए हो तुम, मुस्कुराते हुए घर हमारे. मोरया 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 बप्पा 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 मोरया मोरया मोरया.
समाजसेविका तथा भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारी ॲडव्होकेट संध्या सावंत यांनी आपल्या प्रभागातील पाच दिवसाच्या घरगुती गणपतीचे व दोन दिवसाची माहेरवासीन म्हणून आलेल्या गौराईचे आपल्या कुटुंबातील सदस्यांसह मनोभावे दर्शन घेतले. ॲडव्होकेट संध्या सावंत यांनी आपल्या प्रभागाला अगदी कुटुंबाप्रमाणे सांभाळले असून ते प्रत्येकाच्या सुखदुःखात नेहमी सहभागी होत असतात. त्यामुळे त्यांनी आपल्या प्रभागातील नागरिकांच्या घरी जाऊन लाडक्या गणरायाच्या चरणी सर्वांना सुखी ठेवण्याची भावना व्यक्त केली आहे. यावेळी त्यांनी सेक्टर पाच मधील विविध सोसायटी आणि चाळीमध्ये राहणाऱ्या नागरिकांच्या घरी जाऊन गौरी गणपतीचे दर्शन घेतले. यावेळी अनेक महिलांनी त्यांना हळदी कुंकू लावत ओटी देखील भरली. तसेच त्यांनी सेक्टर चार मधील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाला देखील भेट देत गणपती बाप्पाचे दर्शन घेतले. त्यावेळी त्यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. ॲडव्होकेट केतन सावंत यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. याविषयी त्यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
आज गौरी विसर्जन आहे आणि काल गौरीचं आगमन झालं, पूजन झालं. ठिकठिकाणी सार्वजनिक आणि घरो घरोघरी जाऊन आम्ही पा आज ग गणपतीचं आणि गौरीचं दर्शन घेतलं. प्रसन्न वातावरण आहे प्रत्येक घरोघर घरामध्ये आनंदाचं. आणि ह्या अशा वातावरणामध्ये सर्वांच्या घरा घरामध्ये जेव्हा आम्ही जातो तेव्हा आ, आ, सगळे चांगले स्वागत करतात आणि गौरीचं दर्शन होतं. माहेरवाशिणी आलेले असतात तर त्यांचंही स्वागत चाललेलं असतं. त्यामुळे ह्या अशा आनंदी वातावरणामध्ये हे पाच सहा दिवस कधी कसे जात निघून जातात ना ते कोणालाच कळत नाही. आणि मग आज गौरीबरोबर गणपतीचंही सहा सहाव्या दिवसाचं विसर्जन आज होणार आहे. त्यानिमित्ताने घरोघरी आम्ही गणपतीचं आणि गौरीचं दर्शन घेतलेलं आहे आज. आणि खूप मंगलमय वातावरण आहे आणि आनंदी वातावरण आहे सर्व ऐरोली आपल्या विभागामध्ये. आणि आज बाकी सर्व तयारी चालू आहे ग गौरी आणि गणपतीच्या विसर्जनाची. आणि त्यानंतर मग सार्वजनिक जे दहा दिवसाचे गणपती आहेत त्याचं दर्शन थोड्या म्हणजे मग उद्या उद्यापासून ते सुरू होईल.